महाराष्ट्राच्या राजकारणात ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांना मानणारा एक मोठा वर्ग वंचित बहुजन आघाडीच्या रूपाने पुढे आलेला असताना महाविकास आघाडीतील घटक पक्षांनी या शक्तीची प्रतारणा करून वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीपासून दूर ठेवण्याचा घृणित प्रयत्न केला आहे. या महाविकास आघाडीच्या अघोरी कृत्यामुळे बहुजन समाज व आंबेडकर जनता महाविकास आघाडीवर रुष्ट झालेली आहे, असे समतेचे निळे वादळ या सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष अशांतभाई वानखेडे यांनी पत्रकार परिषदेत आपला जाहीर पाठिंबा असल्याचे जाहीर केले.
मतदारसंघातील दलित, कष्टकरी, शेतकरी, कामगार आदी बहुजन घटक व आंबेडकरी जनता वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार श्री संजय ब्राह्मणे या उच्च विद्याभूषित उमेदवाराला जाहीर समर्थन करीत आहोत. समतेचे निळे वादळ ही एक सामाजिक संघटना असली तरी सक्षम राजकीय पर्याय असलेल्या वंचित बहुजन आघाडीसोबत या संघटनेचे सर्व पदाधिकारी, या संघटनेला मानणारे कार्यकर्ते आज सारथी इंटरनॅशनल येथे आयोजित पत्रकार परिषदेमध्ये जाहीरपणे वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांचे बिनशर्त समर्थन करीत आहोत. समतेचे निळे वादळ या सामाजिक संघटनेला मानणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी श्री संजय ब्राह्मणे यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करावी असे आम्ही आवाहन करीत आहोत. समतेचे निळे वादळ या सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक भाऊ दाभाडे, महिला आघाडीच्या अध्यक्षा सौ अलकाताई जनके, जिल्हा महिला संघटक सौ उषाताई पवार, नांदुरा तालुका अध्यक्ष समाधान वाकोडे, मलकापूर शहर अध्यक्ष मोहन खराटे, मलकापूर तालुका अध्यक्ष राजेंद्र पवार, बुलढाणा जिल्हा संघटक अशोक जाधव, दीपक मेश्राम, मोहनभाई खराटे, बुलढाणा जिल्हा प्रसिद्धी प्रमुख दिलीप भाऊ आदीसह नांदुरा आणि मलकापूर तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि आम्ही पुन्हा उद्घोषणा करतो की आम्ही या ठिकाणी श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी या निवडून आपला उमेदवार जो दिलेला आहे, त्या उमेदवाराच्या प्रचारासाठी, त्यांना निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणार आहोत.